आणे येथे श्री रंगदास स्वामी महाराजांचा यात्रोत्सव सुरू आहे. आमटी बनवण्याचं काम इथं चालू आहे. हे स्वयंपाकगृह आहे. बऱ्याच कढया या ठिकाणी बनवल्या जाणार आहेत. नेमकं काय परिस्थिती आहे, एकूण किती कढया बनवलेल्या आहेत, कढई बनवताना कोणकोणते मसाले या ठिकाणी वापरले जातात, आपण त्याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बाबा, नाव सांगा आणि काय काम करता तुम्ही इथं?
माझं नाव सांगू, गंगाराम तुकाराम शिंदे, राहणार आणि
बरं, काय तुमच्याकडे काम येतं?
आमच्याकडे काम आहे आमचे उकळणे आणि मसाले टाकणे, बाकी काय त्याचे. तर दिवसाला आम्ही काल 50 कढाई केल्या, आज 50 होणार, म्हणजे तिथून 100 कढाईचा अरेंजमेंट असते. एका कढाईला ते लई बरेच येते, त्यामुळं जिरी हे 18 भार वनस्पती काढा त्याच्यात पाठवला जातो. म्हणून या आमटीमुळे कोणी आजारी पडत नाही, कोणाला काही तकलीफ होत नाही. त्यामुळं महाराष्ट्रातून बहुतेक लोक खास आर जेवून ह्या आमटी प्रसादासाठी येतात आण्याला.
कढईमध्ये आमटी बनवण्याला काय काय मसाले दिसतात, काय काय वापरलं जातं?
कढईमध्ये जिरी, मोहरी, हिंग, त्याच्यानंतर मिरची, हळद, मसाला आणि ते धना पावडर, कोकम, मीठ, बेसन पीठ, त्याच्यानंतर खोबरं, आपला याचा शेंगदाणा कूट आणि हे गुळ, एवढं झालं झाली.
एकूण यावर्षी किती कढई आमटी बनवली जाणार आहेत आणि वाटकरासाठी किती आणि इथल्या भाविकांना किती कढई आमटी बनवली जाणार?
भाविकांना जवळजवळ 60 कढाई आमटी भाविकांना जाते, 20 कढाई आमटी गावाला जाते, मिळून 80 कढाई आमटी दरवर्षी तयार होते.
38व्या शतकोत्तर श्री रामदास स्वामी शतकोत्तर पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी दुसरा दिवस असून पहिल्या दिवशी जवळजवळ 52 कढयांचा महाप्रसाद दिला गेलेला आहे.
तसेच पूर्ण जी आमटी बनवली जाते ती पूर्ण ग्रामस्थ आणि जे काही युवा संघटना आहे त्यांच्या मार्फत सर्व आमटी बनवली जाते. तसेच आमटी बनवताना खाली आणि वर असे दोन मजली आमटी बनवण्यासाठी तयार केलेले आहे. खालच्या याच्यावर दोन कढाया आणि वरच्या याच्यावर दोन कढाया अशा चार कढाया एका वेळी आमटी बनवली जाते. ही आमटी बनवताना ती वाटपाचं काम श्री सरदार पटेल हायस्कूल आणि आश्रमशाळा अशा दोन्ही शाळांच्या मार्फत त्याचं नियोजन केलं जातं. आणि गावातील जे तरुण कार्यकर्ते आहेत त्यांच्या मार्फत पूर्ण यात्रेचं नियोजन केलं जातं.
आलोय. आमटी दरवर्षी चव भारी असती आणि अशी आमटी कुठेच भेटणार नाही. आमटी ही प्रसिद्ध आमटी आहे. ही आमटी भारी असते, देवाची असती.
दरवर्षी लाखो भाविक इथे येत असतात आमटी भाकरीसाठी आणि आमटी भाकरीची चव अशी कुठेच भेटणार नाही तुम्हाला. ही आपण घरी सुद्धा अशी खात नाही, तशी इथं आपल्याला भेटेल चव. सगळ्या अजून भाविकांनी इथं येऊन आमटी महाप्रसाद आमटीचा आस्वाद घ्यावा.
एकदम मस्त जेवण.
श्री रंगदास स्वामी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी दरवर्षी या ठिकाणी रंगदास स्वामी महाराजांच्या उत्सवानिमित्त वाढण्यासाठी येतात आणि हे सर्व काम जे आहे ते स्वखुशीने त्या ठिकाणी मुलं करत असतात.
काल एकूण 26 कढया आमटीचं वाटप झालेलं आहे आणि ज्या भाविकांना आवारामध्ये गर्दीमध्ये जेवायला जायला मिळत नाही किंवा त्यांच्या घरी जे वृद्ध किंवा बालक असतात ज्यांना यात्रेला येणं शक्य नाही त्यांना महाप्रसाद मिळावा घरी बसल्या म्हणून आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. ना नफा ना तोटा तत्वावरती 50 रुपये लिटर प्रमाणे आपण आमटी देतो आणि हा आमटीचा महाप्रसाद त्याला 50 रुपयापेक्षा जास्त एका लिटरला खर्च येतो, पण प्रसाद सर्वांना मिळावा एवढ्या उद्देशाने आपण हा उपक्रम राबवलेला आहे.
एक 51 कढया झाल्या आहेत आणि आज 28 बाकीच्या उर्वरित कढया आज बनवणार आहोत. त्यामध्ये एका कढईला 3.75 किलो लवंग, मिरी, दालचिनी असा मसाला 3.75 किलोचा आहे, 10 किलो खोबरं आहे, 6 किलो बेसन पीठ असते याच्यात. त्यानंतर 10 किलो शेंगदाण्याचा कूट आहे, 10 किलो गूळ असतो. एका कढईला एक तेलाचा डबा, अर्धा किलो चिरी, अर्धा किलो मोहरी, याप्रमाणे सगळं साहित्य गोळा करून ही आमटी बनवली जाते. काल एकंदरीत आम्ही 51 कढया बनवल्या. त्या 51 कढयांपैकी जवळपास 30-35 कढया वितरणासाठी भाविकांना बाहेर दिलेल्या असतील आणि ही पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात.
मी संतोष पांडुरंग आहे.
हे मसाल्याचं जे एका कढईसाठी मटेरियल लागतं ते काढून ठेवलेलं आहे सर्व. ही मोहरी आहे, हे जिरं आहे 500 ग्रॅम, हिंग पावडर 500 ग्रॅम, मिरची पावडर 2 किलो, हळद पावडर 500 ग्रॅम, मसाला 5 किलो, धना पावडर 5 किलो, आमचूर 2 किलो, मीठ 6.5 किलो, बेसन पीठ 6 किलो, खोबरं 10 किलो, शेंगदाणा कूट 10 किलो आणि गूळ 10 किलो. डाळ एका कढईसाठी 20 किलो लागते आणि एक तेल डब्बा. एवढं सगळं मटेरियल एका कढईसाठी वापरलं जातं.
यावर्षी यात्रा आपली एक नंबर झालेली आहे. तरी आज काल 50 कढया आणि आज 35 कढया हे नियोजन आहे सगळ्या देवस्थानचं. आणि 1887 साली स्वामींची समाधी झाली. त्याच्या आधी 12 वर्ष 12-12 वर्षाची 3 तप झालेली स्वामींची. आणि या आमटी सात्विक आहे. आमटीमध्ये 28 पदार्थ आहे आणि आमटीने कोणाला तकलीफ होत नाही, काही नाही, टेन्शन नाही, तसं नाही. सगळे महाराष्ट्रामध्ये नाही, साता समुद्रापलीकडे आपली आलेची आमटी गेलेली आहे.